लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या भागाची प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल द्याल, जिल्हाधिकारी यांचे यंत्रणेस निर्देश. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला अवकाळीचा मोठ्या प्रमाणात तडाखा. छत्रपती संभाजीनगर गेल्या आठवड्यात जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस, विजा, वादळ इत्यादी घटना घडल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे तसेच अन्य जीवित वा मालमत्तेच्या नुकसानाचे प्राथमिक पाहणी अहवाल प्राप्त असेल तरी यंत्रणेने प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन नुकसानाची पाहणी करावी, असे निर्देश आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित हे सुद्धा या बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. जिल्हा मुख्य कार्यालयातून अप्पर जिल्हा अधिकारी संभाजीराव अडकुणे, निवासी उपजिल्हा अधिकारी विनोद खिरोळकर हे उपस्थित होते. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव गावे बाधित झाली असून पाच व्यक्ती मयत तर पाच व्यक्ती जखमी झाले आहेत. सहासष्ट जनावरे दगावली आहेत. बासष्ट पक्क्या घरांची तर एकशे बारा कच्च्या घरांची अंशतः पडझड झाली आहे. जिल्ह्यात एकूण बाराशे शेहेचाळीस शेतकऱ्यांचे सहाशे सोळा पॉईंट तीन हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे, अशी माहिती देण्यात आली. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, गेल्या आठवड्यात अवकाळी पाऊस झाला आहे. विजा कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. या नुकसानाची क्षेत्रीय यंत्रणेने प्रत्यक्ष पाहणी करावी, पंचनामे इतर प्रक्रिया करावी व आपला अहवाल पाठवावा, असे निर्देश छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.